हॅलो गाईज, तर मी आता सध्या आलेले आहे गावाकडे आणि बघू शकता मी शेतामध्ये चालले. कुठे साप?
मोबाईल मध्ये येत नाही का?
यो साप आहे ना.
ए, तिथं ही आहे मोठं.
औच दिसला ना. बापरे, ते बघ कसा बसला वरती.
बघ की. हम्म.
थोडं मोठं आहे ते. कधी निघायचं साप आता?
होते का मग?
वेगळाच प्रकार आहे त्या सापाचा.
हम्म. हा.
गेला खाली.
आपला आवाज गेला म्हणून गेला.
आपला आवाज गेला की लगेच गेला ना खाली.
हम्म. त्या चोरी कोण करून
बघू दिसतो का तू?
हा तिकडे गेला लगेच. हा तिकडे पलीकडे. हा
बघू कसं चाललंय.
कुठे गेला आता?
खाली गेला कोण? अलीकडे एक करंट आहे तिथं.
बघू इथं आला, दिसला का? दिसला का? दिसला का?
ते हे आहे पण.
दोरीपाशी दिसला का?
हा ना,
दिसला का? दोरीपाशी दिसला का?
हा दिसला दिसला, त्या दोरीपासून दिसला.
काल इथला व्हिडिओ घेतला.
घेतला. हा व्हिडिओ घेतला. ते तिथं होता म्हणून आता पण दिसतंय की ही काय व्हिडिओ मध्ये कसा पळायला लागलाय.
हम्म.
व्हिडिओ मध्ये क्लिअर दिसायला अजून.
हम्म.
थोडा मोठा साप आहे. हे बघ वरी तोंड काढले. ए रुद्र काय करू नको.
येत नाही.
नाही ना, तेवढ्या वरती कशाला येते? कुठं पाण्यातला साप? तर गाईज बघा विहिरीमध्ये साप गेलाय किती दिवसापासून. हे इकडं आला, परत इकडं आला रुद्र, परत इकडं आला, अलीकडं आला. खूप दिवसापासून साप पडलाय, कॅनेलच्या पाण्यामधून आलेला आहे. त्याला निघताच नाही वरती. गेला खाली आता. हा कसा अटकलाय? घ्यायचं वरती का नाही? काय प्रॉब्लेम नाही की, पण आता निघालाय आणि तर आलाय चांगला गुंडाळून. हा न ग, परत आपल्या इथे शेतात फिरत लटकून टाक तिथं बांधून. हा अडकाव तिथं. हा
येत नाही, येत नाही, त्याला येताच येत नाही. हात मार.
बरोबर आलंय आजात.
लय त्याला आवडून ते काय होणार त्याला. राहू दे, बस झालं.
चल चल चल, राहू दे आता. आपण येऊ तोपर्यंत आंबे उतरून. चल, कुठे जात नाही आता, बसलाय शांत तिथं.
कुठं जात नाही.
आम्ही आता चाललोय आमच्या शेतातले आंब्याचं झाड आहे ते एक मधलं, तिथे आंबे उतरायला. तर बघा कसा ऊस आलाय. रुद्र चाललाय पुढं, भैया पण आईसोबत आंबे उतरायला चाललोय आम्ही सगळेजण. डेंजर कापतोय. तर गाईज बघा आम्ही चाललोय असं. लय कापणार आहे, नंतर आगाग होणार आहे पार. हे ऊसाचं एकतर पानं एवढे कापतात डेंजर. आऊच. ऊस बघा किती भारी आलाय गाईस, मला दाखवते मी. हे बघा ऊस कसा आलाय भारी एकदम. कुठे गेले तुम्ही?
काय गावात.
हा आले. आऊच. समजणं पण गेले, एवढा मोठा ऊस आला.
आधी खालचं खालचं काढायचं आधी.
तर गाईज हे आमचं आंब्याचं झाड बघा किती आंबे लागलेत. तरी कमी झालेत का ह्याचे?
इकडे येत.
नेल ते उतरून आंबे अजून पाड आता लागला का पाड ह्या आंब्याला?
नाही नाही. काय? आंबे हे का कमी आहेत का? वाऱ्या वादळानं.
पडले ना खाली लय.
हं. पण ही
लय मोठे मोठे आले ते आंबे,
हम्म.
पडलं खाली. जरा रुद्र ती पाड काढून या ना सावकाश.
हा. हातानं काढ ना, इकडे खाली टाक. सगळे हातानं आंबे.
मला दिसलंच नाही ते पाड कुठे. व्यवस्थित आहे रुद्र, नीट जरा. लय लागलेत वरती तर आंबे किती येत असे लय असं कळून येणार पण आतमध्ये लय येत.
लय आंबे आहेत. हम्म.
कमीत कमी 1000-1500 आंबे आहेत.
1000-1500 आंबे.
हा, 1500 म्हणजे काय कमी झाले का?
हा ना,
बघ बघ, हे कसले आहे का साईज?
लय भारी आहेत इकडे पण मोठे मोठे ते.
येतंय का तुला काढा? मी बी येईल वरी, फक्त तेवढा पाड खाली टाक, खाऊन येतो वरी.
हा कसला पिवळा झाला आता दिसला तो पाड मला. हा तो येल्लो वाला काढ काढ.
दिसला का? हा, हळूच तोड. हा, टाक खाली माझ्याकडे, इकडे टाक, इकडं इकडून टाक, इकडून इकडून.
हा <laughs>
हा, टाक, सोड खाली.
पिकलाय का?
बस बस.
लय भारी आहे.
फोडू का? हो.
थोडा कसं झालं? हा एक नंबर येल्लो मस्त झालाय. गोड लागायला.
हम्म. हम्म.
अजून एक पाड भेटला आम्हाला,
हा
नाही ते
खाऊन बघते.
वागा, चला आपण जाऊन शिडी घेऊन आणि दाव घेऊन येऊ. चल.
पाड भारी आहे, लय गोड आहे,
हं?
खराब नाही आहे.
खराब नाही का?
चला
चल खाली. चला, आज कमीत कमी एक 400-500 तर काढावं लागतं. ती बघ आता ही 30-40 झाली.
लय गोड लागायला गाईज.
द्या इकडे मला. मम्मी ये ना इकडे.
तू तिथं पकडून थांब, मी येतो खाली पुन्हा.
तुला यायचंय का?
हे धरायचे आंबे. कुठून पण या.
तर गाईज तुम्ही बघू शकताय हे आंबे पाड निघलाय बघा. एवढा आंबा गोड आहे हा, लई गोड आहे. म्हणजे आता पिकल्यावर तर हा एक तर लवकर पिकत नाही, 10-15 दिवस लागतात त्याला पिकायला, पण लई गोड पाड निघलाय तरी पण बघा एवढं खाते तरी पण आंबट अजिबातच लागत नाहीये. लय भारी, एक नंबर, सगळ्यात फेवरेट आंबा हे आमचं आंब्याचं झाड आहे सगळ्यात फेवरेट. आणि असे 3 झाड आहेत आमच्यावर, ते दुसरे 2 आहेत अजून. एक आंब्याचे झाडाचे आंबे उतरलेत, ते खाऊन पण झालेत आमचे खूप सारे. त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही, पण तुम्हाला दाखवते मी ते आंब्याचं झाड. आणि अजून एक मध्यभागी एक आहे आणि हे एक, असे 3 झाड आहेत. एवढे आंबे लागतात डेंजर, लय आंबे लागतात. आणि आम्ही एवढं खाऊन खाऊन आम्हाला संपत नाहीत, तेवढे आंबे असतात. या तुम्ही पण मस्तपैकी आंबे खायला. आता जेवढे पाड भेटणार आहे तेवढे आम्ही खाऊन फिनिश करणार आहे. जेवढे भेटतील तेवढे आंबे खाणार मस्तपैकी.
ह्याला शिडी लाव लाव लाव.
आता याला बरोबर फांट्याला लावायची, फांद्याला.
त्याला लावायची. पलीकडे ओढ वागायची आंबे एक एक. हे पोत नाही, पोत फाटल बा, पोत फाटल हे.
पोतं लागेल ना आपल्याला भरायला.
इकडे.
असं इकडं ओढ, असं पकड, असं जास्त पकड, जास्त पकड. हा, आता काय कर, ठेवू आता ह्या पोत्यात टाकतो मोजून.
मस्त.
एक.
एवढ्या मोजायला किती वेळ लागायचा आंबे, <laughs> एवढे मोजायला आंबे किती वेळ.
हा, किती वेळ लागतो? एक,
400 टाकायचे.
2, 3, 4, आता 5, 6, 7, 5, 6, 7, 7, 7, 8, 9,
10, 60 झाले. 10, 10,
60 आंबे.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 120 झाले.
120.
21, 22, 23,
हे एवढे अजून इकडे पण आहेत आंबे. तुम्हाला टोटल सांगते किती आंबे उतरवलेत आज आम्ही. व्हिडिओ खूप मोठा होईल तेवढा जर चालू ठेवला तर पूर्ण मोजून बसलो.
120,
इकडचे 120,
5, 10, 15, 20, तिथल्या बरं 20.
तिकडचे घेऊन या अजून.
20 आणू का?
हा, ते सगळेच आणते खालचे. ते किती आहेत मोजून टाकतो वाघा त्याच्यात. किती आहेत ती?
2, 4, 5, 6, 7, 8 आहे.
8 आहेत का? टाक 208.
किती झाले टोटल आंबे?
208 आणि हे 24, 8 चौक 32, 332 आंबे लागले.
332. आणि ती नेलेले मग असे 300 400च्या जवळजवळ झाले.
ते नेलेले तिथले ते किती नाही, ते कुठे जास्त नाही.
400च्या कमी.
ते किती आहेत? 30-40 असतील लय.
कुठं
ते मागा नेलेले,
300 350 आंबे.
आपण कुठं नेते?
ते मागा नाही का पिशीत नेलेले.
तर गाईज, हे एक आंब्याचं झाड. मागच्या वर्षी ह्याला खूप सारे आंबे लागले होते, पण ह्या वर्षी एक पण आंबा लागलेला नाहीये बघा. आणि इकडे हा ऊस बघा कसा भारी आलाय. एवढे आंबे आज उतरून आणलेत आम्ही. 350 आंबे असतील. साप रुद्र कुठे गेला साप? तर काहीच मगाशी साप आला होता त्या टायरवरती, ट्यूबवरती. आता कुठे गेला तो साप? गेला गेला निघून, पडला वाटतंय. कुठे गेला रुद्र साप? गेला ना? गेला साप पाण्यामध्ये परत. काढायचं होतं वरती पण नाही काढलं त्याला. तर गाईज आता चला, आता रील्स वगैरे काढणार आहे मी, कारण की एवढ्या वेळ काढायला जमलं नाही मला. रील्स काढून घेते आता. तर गाईज आजचं आमचं झालं शेतामधलं मस्तपैकी आंबे वगैरे उतरून, रील्स वगैरे काढून. आणि चला आता आम्ही घरी जायचा टाईम झालेला आहे. आज मी, भैया आणि रुद्र एवढेच आलो होतो. आता उद्या बघू कोण कोण येतं शेतामध्ये. आणि उद्याचा परत ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. नक्की कंटिन्यू करा आणि भेटूया परत उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.